श्री गणेशाय नमः। अथ श्री अंबा स्तोत्रम्। का त्वं शुभे शिवकरे सुखदुःखहस्ते आघूर्णितं भवजलं प्रबलोर्मिभङ्गैः शान्तिं विधातुमिह किं बहुधा विभग्नां मातः प्रयत्नपरमासि सदैव विश्वे। श्री गणेशाला वंदन करून आजपासून सुरू करीत आहे अंबा स्तोत्रम। हे अत्यंत सुस्वरूप आणि नेहमी सर्वांचे कल्याण करणाऱ्या देवी, सुख आणि दुःखरूप हस्त असलेली तू कोण आहेस बरे? भवसागराला तू प्रबळ लाटांनी भोवऱ्यासारखे हलवून क्षुब्ध करून टाकले आहेस. हे माते, सतत कार्यरत राहून संसारातील छिन्नविछिन्न झालेली शांती पुन्हा स्थापन करण्याच्या हेतूने तर तू हे सर्व करीत नाहीस ना?